धरणांचा तालुका म्हणून ओळख असलेल्या Igatpuriत दमदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे भाम आणि भावली धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. दारणा धरणाचा पाणीसाठाही 83% गेल्यानं धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या धरणाचे 2 दरवाजे उघडण्यात आले असून पावसाचा जोर कायम राहिल्यास विसर्गात वाढ होणार आहे. तर दुसरीकडे धरण परिसरात काही तरुण हुल्लडबाजी करताना दिसत आहेत. त्यामुळे अशांवर कारवाईची मागणी आता जोर धरतीये.
नाशिक जिल्ह्यातील अनेक भागामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग हे बघायला मिळते. इगतपुरी तालुक्यात देखील मुसळधार पाऊस असा बरसतोय आणि यामुळेच आपण बघत आहोत खरं तर धरणांमधून विसर्गाला देखील सुरुवात ही झालेली आहे. भाम धरण 100% भरलेलं आहे, भावली धरणाचा पाणीसाठा 100% झालेला आहे, तर दारणा धरणामध्ये देखील जवळपास 83% एवढा पाणीसाठा झाल्यामुळे हा विसर्ग जो आहे तो केला जातोय. दारणा धरणाचं पाणी इथून पुढे नांदूर मध्यमेश्वर बंधारा मार्गे मराठवाड्याकडे जाऊन पोहोचत असतं, त्यामुळे मराठवाड्याला देखील मोठा दिलासा हा मिळालेला आहे. आपण समोर ही सर्व दृश्य ही बघत आहोत. खरं तर जवळपास या दारणा धरणाचे 2 दरवाजे आहेत ते उघडण्यात आलेले आहेत आणि हे पाणी जे आहे ते पुढे मराठवाड्याच्या दिशेने झेपावत आहेत. एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे आपण जर बघितलं तर अनेक धरणांमध्ये असाच पाणीसाठा हा दिसून येतोय, तर काही धरणं अजूनही कोरडी टाक असल्याचं बघायला मिळतंय. दारणा धरण आपण खरं तर बघितलं तर समोर म्हणजे पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे, धरण हे भरत चाललेलं आहे. मात्र दुसरीकडे इथे काही तरुणांची हुल्लडबाजी देखील इथे दिसून येते. आपण वर जर बघितलं तर अगदी दारणा धरणाच्या वरच इथे जिथून हे गेट आहे, जिथून खरं तर हे पाणी जे आहे ते सोडलं जातं, तिथे मुलं जाऊन पोचलेले आहेत, सेल्फी घेत आहेत, फोटो घेत आहेत, त्यांची हुल्लडबाजी ही सुरू आहे आणि इथे प्रशासनाचं खरं तर लक्ष नाही आहे. म्हणजे पाटबंधारे जलसंपदा असेल किंवा पोलीस विभाग असेल, हे यांचं इथे दुर्लक्ष आहे. त्यामुळे एखादी दुर्घटना होण्याची वाट खरं तर प्रशासन बघतेत का, असाच प्रश्न आता उपस्थित होतोय. दारणा धरण असेल, नांदूर मध्यमेश्वर असेल, अनेक ठिकाणी खरं तर अशाच प्रकारे तरुणांची हुल्लडबाजी दिसून येते. त्यामुळे कुठेतरी आता या घटनांवरती आळा घालण्यासाठी प्रशासनाने देखील कठोर पावलं उचलणं हे गरजेचं आहे. कॅमेरामॅन विकी पवार सह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Darna धरण, इगतपुरी.